श्रीशिवलीलामृत अध्याय 2. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथाव हास्य करुणा भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जान संघटता सुवर्ण करी की. न कळता प्राशिले अमृत परी अमर करी की यथार्थ. औषधी नेनता भक्षित परिरोग सत्य हरी की. शुष्क तृण पर्वत अद्भुत नेनता बाळक अकस्मात अग्निस्फुल्लिंग टाकीत परी भस्म यथार्थ करी. तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करुण शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हका फोडिती शिव शिव नामे ओरडती. शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते यांच्या हाता. ऐसी हेळना करी क्षणोक्षणी परी उमा वल्लभ नाम ये वदनी. पुत्र कन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानोनी ब्राह्मण संतर्पण करी सदा. ऐसे शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय बोहरी महत्पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊना यथा सांग घडले शिवार्चना. तरी सहस्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊनी जाईल. नित्य बिल्वदळे शिवासी वाहत त्यात एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य त्याच्या तो तरेल हे नवल नव्हे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती. प्रातःकाली घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळून. पूर्वजन्मींचे दोष गहन मध्यान्ही दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पापा होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना. कपिलाषष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गजछायाग्रहण इतुकेही पर्वकाळ ओवाळून शिवरात्री वरून टाकावे. शिवरात्री आधीच पुण्यदिवस त्यावरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्यासी पार नाही. वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुगरण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती.
यदर्थी सुरसकथा बहुत बहुत शौनकादिका सांगे सुत ती श्रोती ऐकावी सावचित्त अत्यादरे करोनिया. तरी मासा माझी माघ मास ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्र जाणीजे. विंध्याद्रिवासी एक व्याध मृगपाक्षी घातक परमनिषिद्ध महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेने. धनुष्य बाण घेऊनी करी पारधीसी चालिला दुराचारी. पाशवागुरा कक्षेशी धरी कवच लेती हरितवर्ण करी गोंधालुली त्राण. आणि हाती शस्त्र सामुग्री घेऊन काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडोन शिवमंदिर शृंगारोन शोभा आणली कैलासीची. शुद्ध रजत घट वर्ण देवालय झळले शोभायमान गगनचुंबित ध्वजपूर्ण रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग अभिषेक धारा भंग विप्र धरिती रुद्रघोषे. एक टाळ मृदुंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन श्रोते करटाळी वाजवोन हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दशदिशा दुमदुमिल्या विशेष. लक्षदीपांचे प्रकाश जलगज घोष घंटारव शशी मुखा गर्जती भेरी त्यांचा नाद माये अंबरी. यवम चतुर्विध वाद्ये नाना परी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा एक मुहूर्त उभा ठाकला हसत बोलिला विनोदे. हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन आत दगड बाहेर पाषाण देवपण येथे कैचे. उत्तम अन्न सांडोन व्यर्थ का करीती उपोषण ऐसिया चेष्टा करीती तेथून कानना प्रती जातसे. लोक नामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालोनी शिवमंदिर घोरे कातार प्रवेशला. वाचेशी लागला तोची वेद विनोदे बोले शिव शिव शब्द. नाम प्रतापे दोषागाध झडत सर्व चालिले. घोरांदर सेवतावन नाढळतीच जीव लघु दारुण. तो वरुणादिवधूचे सदन वासरमणी प्रवेशला. दिशा प्रवर्तली सबळ की ब्रह्मांड करंडा भरले काजळ की विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला.
विगत धवा जेवी कामिनी तेवी न शोभे कदा यामिनी यामिनी. जरी मंडित दिसे उडगणी परिपतीहीन रजनी ते. जैसा पंडित गेलिया सभेतुना मूर्ख जलपती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्त्र किरण उडगणे मार्गे झळकती. असो ऐशी निशा दाटली सुदबुद अवघा वेळ उपवासी निषाद. तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिली शोधिता. अनेक संपत्ती भाग्य सदनी तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी. तटी बिल्ववृक्ष गगनी शोभायमान पसरला. योग भ्रष्ट कर्म भूमीस पावती जनन तेवी बिल्व डहाळिया गगनीहून भूमीस लागल्या येऊन माझी रवी शशी किरण न दिसे. त्यात तम दाटले दारुण माझी बैसला व्याध जाऊन. शरासनी शर लावून कानाडी ओढूनी सावज लक्षी. दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत तो तेथे पडत. तेने संतोषला पर्णानाथ व्याधास उपवास जागर न घडत सायास न करिता अनायासे. वाचेसी शिवनामाचा चाळा हर हर म्हणे वेळोवेळा. पापक्षय होत चालला पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झाली या रजनी तो जपापाना जलपाना लागी एक हरणी. आली तेथे गर्भिणी परमसुकुमार तेजस्वी. व्याधतीने लक्षिला दुरोण कृतांतवत परमदारुण. अकर्ण ओढिला बाण देखोनिया हरणीशी बोलतसे. म्हणे महापुरुषा न्यायाविन का मजवरी लाविला बाण. मी तव हरणी आहे गर्भिन वद तू आन करावा. उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान वदिता दोष तुझ दारुण. एक रतभरी जीव वदिता सान तरी एक बस्त वदियेला. शतबस्त बाधिता एक वृषभ बाधिता एक वृषभ हत्येचे पातक. शतवृषभ ते गोहत्या देख घडली शास्त्र वदतसे. शतगोहत्यांचे पातक पूर्ण एक वदिता होय ब्राह्मण. शतब्रह्महत्याचे पातक जाण एक स्त्री वधिलिया. शतस्त्रिया हुनी अधिक एक गुरुहत्येचे पातक त्याहुनी शतगुणी देख एक गर्भिणी वदिलिया. तरी अन्याय नसता ये अवसारी मज मारिशी का वनांतरी. व्याध म्हणे कुटुंब घरी उपवासी वाट पाहत. मीही आजी निराहर अन्न नाही चानू मात्र. परिमृग होऊनी सुंदर गोष्टी वदती शास्त्रीच्या.
मज वाट आश्चर्य वाटते पोटी, नरा ऐशा सांगशी गोष्टी. तुझे देखोनिया दृष्टी, दया हृदयी उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण, तुझ एवढे ज्ञान कोठोन. तो विशाळ नेत्री रूपलावण्य कोठोन, तो विशाळ नेत्री रूपलावण्य सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दशरत्ने काढिली सुरासुरी, महाप्रयत्ने करोनिया. त्या माझी मी रंभा चतुर, मज देखुनी भुलती सुरवर. नाना तपे आचरोनी अपार, तपस्वी पावती आम्हाते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरोन, बांधिले निर्जरांचे मनमीन. माझी अंगसुवासा वेधोन, मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकावयास सुरंग, सुधा पाणी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग, स्वरूपे न मानी कोणासी. मद अंगी चढला बहुत, शिव भजन टाकिले समस्त. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत, शिवार्चन सांडिले म्या. सोडोनिया सुधापान, करू लागले मद्यप्राशन. हिरण्यनामा दैत्य दारुण, सूर सोडोनी रत्न सूर सोडोनी रतले त्यासी. ऐसा लोटला काळ अपार, मृगयेसी गेला तो असुर. त्या दुष्टासंगे अपर्णावर, भोजन पूजन विसरले. मनास ऐसे वाटले पूर्ण, असुर गेला मृगये लागून. इतक्यात घ्यावे शिवदर्शन, म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमनग जामात, परम क्षोभुनी शाप देत. तू परम पापिनी यथार्थ, मृगी होई मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी, त्या होतील तुझे सवे हरणी. हिरण्यासुर माझिये भजनी असावध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य, तुम्हासीच होईल रत. ऐक व्याध सावचित, मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा, सच्चिदानंदा कर्माध्यक्षा, दक्षमखदलना सर्वसाक्षा, उषापदेई आम्हाते. भोळा चक्रवर्ती दयाळ, उशाप वदला पय फेन धवल. 12 वर्ष भरता तात्काळ, पावाल माझी या पदाते. मग आम्ही मृगयोनी जन्मलो ये कर्म अवनी. तरी मी गर्भिणी आहे हरणी, प्रस्तुत काल समीपासे. तरी मी आपुल्या स्वस्थाना जाऊना, सत्वर येते गर्भ घे ठेवून. मग तू सुखे घेई प्राण, सत्यवचन माझे. ऐसे मृगी बोलली सावचित्त, त्यावरी तो व्याध काय बोलत. तू गोड बोलसी यथार्थ, परी विश्वास मज न वाटे. नाना परी असत्य बोलोन, करावे शरीराचे संरक्षण. हे प्राणी मात्रास आहे ज्ञान, तरी तू शपथ वदे आता. महत् पापे उच्चारून, शपथ वदे यथार्थ पूर्ण. यावरी ते हरणी दीनवदन, वाहतान ऐकाते.
ब्राह्मण कोणी उपजोन जो न करी वेदशास्त्राध्ययन सत्य शौचवर्जित संध्याहीन माझे श्री पातकते. एक वेद विक्रिय करीती पूर्ण कृतोघ्न परिपीडक नावडे भजन. एक दानासी करीती विघ्न गुरुनिंदा श्रवण एक करीती. रमावर उमावरांची निंदा त्या पापाची मज होय अपदा. दान दिदले हे ब्रह्मवृंदा हिरोनी घेती माघारे. एक यती निंदा करीती एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती. नाना भ्रष्ट मार्गाचरती स्वधर्म आपुला सांडोनिया. देवालया माझी जावोनी हरिकथा पुराण श्रवणी. जे बैसती विडा घेऊनी ते कोडी होती पापिये. ते देवळात करीती श्री संभोग की स्त्री भ्रताराशी करीती वियोग. ते नपुसक होऊनी अभाग्य उपजती या जन्मी. वर्मे कर्मे निंदा करीत तो जग शासी विद्या सोनी न सांगत तो पिंगळा होत निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती त्या निमित्ते गंडमाळा होती. परिक्षेत्रीच्या गायी वळून आणीती ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजा पीडना तो या जन्मी व्याघ्र का सर्प होऊन दारुण. प्रथा करी साधू छळन निर्वंश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रत नेम करीती प्रतारासी अवेरीती धनधान्यासोनी वंचित त्या वागुळा होती या जन्मी. पुरुष कुरूप होऊन त्यागिती त्या या जन्मी बालविधवा होती. तेथेही जार कर्म करीती मग त्या होती वारांगना. ज्या भ्राताराशी निर्भिक्षती त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करती ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा घेऊन त्यांचे न दे जोद वेतना तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज त्याची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळे तया ते. जे जारण मारण करीती ते भूत प्रेत पिशाच होती. यती उपवासे पीडिती ताते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वाला होऊनी गृही वावरे जे पापिनी. पूर्वज रुधिरी पडती पत्नी त्या गृही देव पितृगण येती. जे देवाच्या दीपाचे तेल नेती ते या जन्मी पुत्रिक होती. ज्या रांधी त्या अन्न चोरोनी भक्षिती त्या मारजारी होती या जन्मी. ब्राह्मणास कदन्न घालून आपण भक्षिती षडरस पक्वान्न त्यांचे गर्भ पडती गळोन आपुलिया कर्मवशे. जो माता पित्यासी शिनवीत तो ये जन्मी मर्कट होत. सासू श्वशुरा सुना गांजित तरी बालक न वाचे दियेचे. मृगी म्हणे व्याधा लागून जरी मी नये परतोन तरीही महत्पापे संपूर्ण माझ्या माता बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार तरी घडो शिवपूजेचा. हे मिथ्या गोष्ट होय साचार तरी घडो शिवपूजेचा पहार. ऐशी शपथ ऐकता निर्धार व्याध शंकला मानसी. म्हणे प्रतिव्रते जाई आता सत्वर येई निशा सरता. हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता पुण्यवंता जाशील. उदकपान करोनी वेगी निजाश्रमा गेली ते कुरंगी. इकडे व्याध दक्षिण भागी टाकी बिल्वदळे कुडोनिया. दोन प्रहरी झाली यामिनी द्वितीय पूजा शिवे मानोनी. अर्धपाप जळाले मुळी होनी सप्तजन्मीचे ते दवा. नामी आवडी जडली पूर्ण व्याध करी शिवस्मरण. मृगी मुखे ऐकले निरूपण सहज जागरण घडले तया. तो दुसरी हरणी अकस्मात पातली ते ते तृषाक्रांत. व्याधे बाण ओढिता त्वरित करुणा भाकी हरणी ते. म्हणे व्याधा ए ऐकये समयी मज कामानळे पिडिले पाही. पतीस भोग देवो नीलवलाही नळे पिडिले पाही. पतीस भोग देवो नीलवलाही परतोनी येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनात म्हणे शपथ बोलून जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व सर्व शास्त्रात ठावोका. वापी तडाग सरोवर तो पतित मोडी देवागर. गुरुनिंदक मद्यपानी दुराचार ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिया पणमनवित समारंगी मागे पळत. वृत्ती हरी सीमा लोटित ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी संत भक्तासी द्वेषधरी. हरी हरी चरित्रे अवेरी माझे श्री ती पापे. धन्य धान्या सोनी पाही पती लागी शिनवी म्हणे नाही. पती सांडोनी निजे परग्रही ते पापे माझिया माता. पुत्र शुष्णा सन्मार्गे वर्तता त्यासी व्यर्थची गांजीची पाहता. ते कुरूप होती तत्वता हिंडता भक्षी न मिळेची. बंधू बंधू जे वैर करीती ते या जन्मी मत्स्य होती. गुरुचे उने जे पाहती त्याची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थाची व्रस्ते हरिती व्रस्ते हरिती ते अतिशूद्र प्रेतवस्ते पांघरती. आम्ही तपस्वी म्हणून अनाचार करीती ते घुले होती मोकाट. दासी स्वामीची सेवा न करी ती ये जन्मी होय मगरी. तो कन्या विक्रय करी हिंसक योनी निपजतो. स्त्री भरताराची सेवा करीत ती सजो व्यर्थची गांजित. त्याचा ग्रह भंग होत जन्मा जन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रसविक्रय घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मवृंदा अपमान आहे तो होय ब्रह्मराक्षस. एके उपकार केला जो नष्ट नाटवी तयाला तो कृतज्ञ जंत झाला. पूर्व कर्मे जाणीजे विप्रश्राद्धी जेवोनी स्त्रीभोग करी ते दिनी तो श्वान शुकर योनी उपजेल निःसंशय. व्यवहारी दहात बैसोना कोटी साक्ष देई गर्जोना.
पूर्वज नरकी पावती पतन असत्य साक्ष देताची. दोघी स्त्रिया करुणा एकीचे राखी जो मन तो गोचिड मूत्र निरोध देख करिता साधू निंदा आवश्यक सत्वर दंत भग्न होती. देवालयी करी भोजन तरी ये जन्मी होय क्षीण. पृथ्वी पतीची निंदा करिता जाण उदरी मदनाग्नी होय पय. ग्रहण समयी करी भोजन त्यासी पित्तरोग होय दारुण. परबाळे विक्की परदेशी नेऊन तरी सर्वांगी कुष्ठभरे. जी स्त्री करी गर्भपातन ती उपजे वंद्या होऊन देवालये टाकी पाडून तरी अभंग भंग होय त्याचा. अपराधाविन स्त्री गांजित आहे त्याचे जन्मी अंगय जाये. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये त्याचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता त्यासी जो होय निर्भीषता तरी वाचा जाय तत्वता अडखळे बोलता क्षणाक्षणा. जो ब्राह्मणासी दंड मारी त्यासी व्याधी तिडिका लागती शरीरी. तो संतासी वाद विवाद करी दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारीचे तरुवर अश्वत्थादी वृक्ष साचार तोडिता पांगुळ होई निर्धार भिक्षा न मिळे निर्धार भिक्षा न मिळे हिंडता. जो सुतक अन्न भक्षित त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्ष छाया मोडिता तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणासी आशा लावून चाळवी नेदी कदा कदान तो ये जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्रद्वेष करीत आणि दारिद्र्याचे लग्न मोडीत तरी स्त्री सल राहे पोटात वंद्या निश्चयती संसारी. जेणे ब्राह्मण बांधिले निग्रोहन त्यासी मांडली ताडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन बधीर होय जन्मोजन्मी. जो पिढी माता पित्यास त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एका सबजे निंदी सर्व देवास तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी त्यासी मिळे कर्कशा नारी. वृषभवदिता निर्धारी शतमूर्ख पुत्र होय त्याचा. उदक पुत्र होय त्याचा. उदक तृणे पशु मारित तरी मुक्याच प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेस भोगू इच्छित तरी कृप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहु जीव संहारी तो फेकरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी तो उपजतची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुदे रवी समोर त्याचे बाळपणी दंतभग्न केशु शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदती निर्धार त्यास होता निपुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागून मी सत्वर येते पतीस भोग देऊन तरी नाही पापे संपूर्ण माझ्या माता भैसोतपे. व्याधा मना शंका घेऊन म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर येई ग्रास जाऊन सत्य सर्व सांभाळी संपूर्ण सांभाळी. जलापान करुणी वेगी आश्रमा गेली ते कुरंगी. तो मृगराज तेचे प्रसंगी जलापानार्थ पातला. व्याधे ओढिला बाण तो मृग बोले दिन वदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्यासी पुसवून येतो मी. शपथ एके त्वरित कीर्तन करीती प्रेमळ भक्त.
वेदोक्त सूत्र निजांगे आचरत ते अधम नरके पडत परधर्म आचरता तीर्थयात्रेसी विघ्ने करी वाट पाडी द्रव्य वस्त्रद्रव्य हरी तरी सर्वांगी व्रण अघोरी नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण कूट कविता करी शूद्र लक्षण हरिती ब्राह्मणाचा मान तरी संतान तयाच न वाडे. हरिदिनी शिवदिनी उपोषण विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण तरी हस्तपादक्षीण होती त्याचे निर्धारे. एक शिव हरी प्रतिमा फोडिती एक भगवत विग्रह करीती एक शिवमहिमा उच्छेदिती नरक होती कीटकते. मातृद्रोही त्यासी व्याधी भरे पितृद्रोही पिशाच विचरे गुरुद्रोही तात्काळ भरे भूते प्रेत गणी विचरे तो. विप्राहार बहुचे विधी त्यास जो हासे दुर्मती त्याचे मुखी अरोचक रोग निश्चिती न सोडिती जन्मवरी. एक गोविक्रय करीती कन्या विक्रय अर्जती ते नर मार्जार मस्त होती बाळे भक्षिती आपुली मार्जार मस्त होती बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी कामदृष्टी न्याळी पतिव्रतेची प्रमेह रोग होय त्यासी की खडा गुह्यात दाटत. प्रसाद भंग लिंग भंग करी देवाची उपकरणे अलंकार चोरी देवप्रतिष्ठा वेरी पंडुरोग होय ते ते. एक मित्रद्रोह विश्वासघात करीती मात्र पितृहत्या गुरुसी संकटिती पाडिती ब्रह्मवद गोवदन वारिती अंगी सामर्थ्य असुनिया ब्राह्मण बैसोनी बाहेरी उत्तम मात्र सेविती ग्रहांतरी सोये यांची प्रार्थना करी संग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ करीती एक ब्राह्मणाची सदने जाळीती एक दिनासी मार्गी नागविती एक संताच्या करीती अपमान एक करीती गुरुचळन एक म्हणती पाहुयाचे लक्षण नाना दोषारोपिती अज्ञान त्याचे संतान न वाढे. जो सदा पितृद्वेष करी जो ब्रह्मवंतासी अवेरी शिवकीर्तन ऐकता त्यासी अंतरी परिपित्र कीर्तन ऐकता त्यासी अंतरी परिपित्रवैर्य नव्हे तो. शिवकीर्तनी नव्हे सादर तरी कर्णमूळ रोग निर्धार नसत्याच गोष्टी जल्पे अपार तो दुर्धर होय निर्धारे. शिवकीर्तन आणि पुराण श्रवण तेथ शयन करिता सर्प होय दरुण. एकाती वादक छळन जाण तो पिशाच येऊनी पावती. एका देवार्चनी वीट येत ब्राह्मण पूजावया कंटाळत तीर्थप्रसाद अवेरित त्याच्या आकृती अंगशिरा. मृग म्हणे ऐशी पापे अपार मम मस्तकी होईल परमभार मग पारधी म्हणे सत्वर जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे जे गरजे ते क्षणी कंठ सद्यती अश्रू नयनी मागुती बिल्वदळे कुडोनी शिवावरी टाकतसे. चौप्रहारांच्या पूजाचारी संपूर्ण झाल्या शिवजागरी सप्तजन्मीचे पापे निर्धारी मुळी होनी भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित सुपर्णाग्रज उदय पावत अरक्तवर्ण शोभा दिसत तेची कुंकुम प्राचीचे.
तो तिसरी मृगी आली अकस्मात व्याधी देखवत म्हणे मारू नको मज यथार्थ बाळासी स्तन देऊन येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित म्हणे ही काय बोलील यथार्थ तो ऐकावा म्हणत शपथ करुनी जाय तू. यावरी मृगी म्हणे व्याध ऐक जो तृणदाहिक ग्रामदाहक जो ब्राह्मणाचे कोंडी उदक क्षय रोग त्यासी न सोडी. ब्राह्मणांचे सदनी हरिती देख त्याचे पूर्वज रौरवी पडती निशंक मात्रपुत्रा बिघडती एक स्त्री पुरुषा बिघड पाडिती. देव ब्राह्मण देखून खाली न करीती कदामान निंदती बोलती कठोर वचन यम करी चरण छेदी तयांचे. परवस्तू चोरावया देख अखंड लाविला असे चोक साधू सन्मानाने मानी दुःख त्यास नेत्र रोग पीडिका सोडी. पुस्तक चोर ते मुखे होती रत्न चोरांचे नेत्री जाती अत्यंत गर्भिते महिष होती पारदी निश्चित श्वेनपक्षी. भक्तांची जो निंदा करीत त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत जो माता पित्यांशी ताडीत लुला होय या लागी. जो अत्यंत कृपण न द्वेषी अनुप्रमाण हा भुजंग होऊन दुस्तुषित बैसे तेथे भिक्षेशी यतीश्वराला तो जे निरिता दवडिला शिव त्यासी जाण कोपला संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी उठोनी घातला बाहेरी त्याहुनी दुराचारी दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म ऐकून पारधी सतत बोले वचन स्वस्थाळा जाई जलपान करून बाळासी स्तन देऊन येई. ऐसे ऐकून मृगनी लवलाय गेली जलप्राशन करून या बाळे स्तने लावून या तृप्त केली तियेने. वडील झाली प्रसूत दुसरी पतीची कामिना पुरवित मृगराज म्हणे आता त्वरित जाओ चला व्याधापाशी. मृगे पांडवा सहित सर्वही व्याधापाशी आले लवलाई. मृग म्हणे ते समयी आधी मज अवधी पारदिया. मृगी म्हणे हा नवे विधी आम्ही जाऊ पतीच्या आधी पाडज म्हणे ते त्रिशुद्धी आधी आम्ही आम्हासी वधी पारदिया. यांची वचने ऐकता तक्षणी व्याध सद्गत झाला म्हणे अश्रुधारा लोटल्या नयनी लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जिने झाले माझे तुमचे निमुखी निरूपण ऐकले बहुता जन्मीचे पाप दळाले पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव तुम्हीच आता माझे सर्व कैचा संसार मी यावाव पुत्र कलत्र सर्व लटगे. व्याध बोले प्रेमी करुणा आता कधी न मी शिवपद पाविना. तो अकस्मात आले विमान शिवगण बैसले त्यावरी पंचवदन दशभुज व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत तयांचे तेज दिक्चक्रा माझी न समाये. दिव्य वाद्ये वाजिती किन्नर आलाप करीती विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार सुगरण स्वये वर्षती. मृगे पावले दिव्य शरीर व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे मने जय जय शिव हर हर ते शरीर भाव पालटला. परिशी झगडता होय लोह स्वर्ण तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थून दिव्य विमानी बैसविला. मृगे पाविली दिव्य शरीर तीही विमानी आरोडली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार करीती सुगर नाही सर्वही. व्याध नेला शिव पदाप्रती तारा मंडळी मृगे राती पदाप्रती तारा मंडळी मृगे राती. अध्यापक गणी जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्नखानी रसभरित बोलिला लिंगपुराणी ते सज्जन ऐकोत दिन रजनी ब्रह्मानंदे करोनिया. धन्य ते शिवरात्री व्रत श्रवणे पातक दग्ध होत जे हे पठन करीती सावचित्त धन्य पुण्यवंत नरदेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य प्राशन करोत shivlilamrut निंदकासुरी कृतकी बहुत त्यासी प्राप्त कैसे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद तयाचे पदकल्लार सुगंध तेथे श्रीधर abhang षडपद रुंजी घालीतसे शिवनामी. shivlilamrut ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिशोत सज्जन खंड द्वितीयाध्याय गूढः. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. ॐ नमः.